सावित्रीबाई फुले आणि जिजाबाई स्वराज्य जननी यांचा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने आज आमच्या सिंदीमध्ये सर्वपक्षीय ग्रामीण आरोग्य दवाखाना या सिंदीमध्ये व्हावा याकरता जन आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि या ग्रामीण रुग्णालयाच्या मार्फत जी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सोय निर्माण होईल, या ठिकाणी 20 ते 30 खाटांची सोय राहील, या ठिकाणी उच्च असे कोटीचे डॉक्टर्स राहील, या ठिकाणी 2.5 ते 3 एकर या ग्रामीण रुग्णालयाकरिता जमीन नगर परिषदेने त्यांना हस्तगत करून द्यायची आहे. या ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून या सिंदीला व्यवसायाचं स्वरूप प्राप्त होईल आणि अनेक या भागातील असंख्य खेड्यांचे नागरिक या ठिकाणी त्यांना या माध्यमातून, या आरोग्य केंद्राच्या माध्यमातून सोय निर्माण होईल आणि शासनाने सुद्धा याकडे जातीने लक्ष द्यावे असे मी सुधाकर वाघमारे या नात्याने सर्वांच्या वतीनं आग्रहाची शासनाला विनंती करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.